रामकृष्ण हरी. संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी खूप खूप स्वागत आहे. हे बघा, इथं मी मिरच्या घेतलेल्या आहेत. आता या मिरच्यांचं आपल्याला काय बनवायचं, चला मग अशा उभ्या चिरून घेऊया. काहीतरी बनवायचे की अशी तोंडाला चव आली पाहिजे. जिच्या तोंडाला चव नाही त्याच्या तोंडाला चव बी येणार. अशी आपल्याला ह्या मिरच्यांची एक रेसिपी छान बनवायची आहे बघा. इथं आपला तवा तापला आणि तव्यात मी तेल टाकून घेतले एक पळी. आणि आपल्याला ही रेसिपी बघा आता तव्यातच करायची. इथं चांगला मुठभर लसूण घेतलेला आहे, तो सुद्धा मी टाकून घेतला आहे. आता आपल्याला या मिरच्यांचं काय बनवायचं आहे पाहूया बरं. लसूण मी परतून घेते बघा अगदी छान मस्तपैकी. लसूण हा संपूर्ण मी साईडला काढते. आता आपला लसूण तर परतून तर झालेलाच आहे. आणि आता मी मिरच्या टाकून देते. मिरच्या बी अगदी छान पद्धतीने परतून घ्यायच्यात बघा. अगदी तोंडाला म्हणतात ना चव नसली की चवच येणार, अशी ही भन्नाट रेसिपी आहे बघा. आता पुढं तर मी सांगणारच आहे हे काय तयार होणार आहे ते. आता मी त्याच्यावर पाच मिनटं झाकण ठेवते. लसूण साईडलाच आहे, फक्त मिरच्यांवर झाकण ठेवते. पाहूया आता झाकण काढून पुन्हा आपण त्यांना खालवर करूया बघा. आणि मैत्रिणींनो, शेवट हा व्हिडिओ हा पहिल्यापासून पहा. आणि तुम्हाला जर आवडला तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा. न कुणी नवीन असेल त्यांनी बी करा. इथं मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आहे बघा. आणि आपण पुन्हा आपण खालवर करूया त्यांना. मीठ बी तुमच्या अंदाजेने थोडं जास्तच लागतं याला मीठ, थोडं म्हणजे कशी आहे तोंडाला एक चव येते. आणि तव्यातलं केलेलं अगदी चवदार लागतं बघा. चला आता मग हे बघा, हात न लावता आपल्याला ह्या तांब्याने संपूर्ण लसूण म्हणतात ना कलथ्याने नाही पण तांब्याने हे करून घ्यायचं. तांब्याने केलेलं एक म्हणजे अप्रतिम चव लागते. तांब्याने संपूर्ण लसूण मी बारीक करून घेते, म्हणजे जास्त बी नाही, असा दबला पाहिजे एवढ्या मापात करायचं आहे आपल्याला. लसूण झाला हे करून आता पूर्ण आपण ते मिक्स करूया बघा.
तुम्हाला आजची मिरचीचा खरडा कसा वाटला हा नक्कीच मैत्रिणींनो सांगा. हा मी मी केला आहे मिरचीचा खरडा. लसणातला मिरचीचा खरडा एवढा छान लागतो आणि तो अर्धा अर्धा लसूण भाकरीसोबत खूपच छान लागतो बघा. आणि अजूनही मी त्याच्यात टाकणार आहे बघा, असं नाही की एवढ्याच झालं आहे. इथं मी थोडासा कूट घेतला आहे, तो बी पूर्ण टाकून घेतो. मग पहा आता त्याची चव किती अप्रतिम लागते. हा तव्यातला मिरचीचा खरडा कसा वाटला तुम्हाला नक्कीच मला सांगा. चला अजूनही पाच मिनटं झाकण ठेवूया आणि पाहूया. आणि म्हणतात ना अगदी झटपट होणारी रेसिपी आहे. हो का, किती छान अगदी आपला कूट बी अगदी छान मस्त कुरकुरीत झाला आहे त्याच्यात. आणि त्या मिरच्या बी वा, अगदी पाहूनच तोंडाला पाणी सुटतं. अशा पद्धतीने तुम्ही केली कधी मिरची, अगदी तोंडाला चवीन अशी म्हणतात ना, आज आजारी पेशंट असलं तरीही ते खाऊ शकणार की त्याच्या बी तोंडाला पाणी सुटणार असा मिरचीचा खरडा पाहून. मैत्रिणींनो नक्कीच सांगा तुम्हाला आजची मिरची कशी वाटली आणि नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. वाटती ना छान? चला मग उद्या भेटूया. बाय.